सभागृहामध्ये दोनशे साठ चा सा प्रस्ताव हा हो। शेतकऱ्याच्या प्रश्नावरती आलेला होता आणि यामध्ये राज्यातल्या शेतकऱ्याला सुखी आणि संपन्न ठेवायचा असेल त्याच्या आत्महत्या थांबवायची असती तर स्थितीवरची सगळी कामं नांगरट असेल वळपणी असेल खोरपणी असेल काढणी असेल मळणी असेल ही सगळी कामं रोजगार आणि योजनेमध्ये घेण्यात यावी जेणेकरून शेतीवरचा भार खर्चाचा कमी होईल दुसरी मागणी या ठिकाणी सभागृहामध्ये करण्यात आली कि शेतकऱ्यांची ज्यांचं पोट शेतीवरती अवलंबून आहे अशा शेतकऱ्यांची राज्यामध्ये एकदा जनगणना करा किती कुटुंब शेतीवरती शंभर टक्के अवलंबून आहे त्यांच्या घरामध्ये कोणताही नाही त्यांच्या घरामध्ये कोण नोकर नाही बाहेरून पैसा येत नाही अशा कुटुंबाचा एकदा सर्वे होणं अत्यंत गरजेचं आहे की जेणेकरून त्यांना योग्य तो शेतीवर अवलंबून असणाऱ्या कुटुंबांना आपल्याला मोबदला देता येईल शासनाच्या योजना देता येईल तिसरी मागणी करण्यात आली त्याच्या बाळाला जर आपल्याला सुखी ठेवायचं असेल तर एक लाख रुपये पगार असणाऱ्या सगळ्या नोकरदारांनी शासकीय निम शासकीय यांनी आपल्या पगारातलं दहा टक्के शेतकरी फंडाला सरकारकडे जमा केलं पाहिजे राज्यातल्या जेवढे उद्योजक आहेत त्यांनी आपल्या दहा टक्के रक्कम जमा करावी जे नामांकित कलाकार आहेत खेळाडू आहेत त्यांनी आपल्या वैभवातलं नफ्यातलं दहा टक्के शेतकरी फंडाला जमा करावेत आणि दर महिन्याला शेतकऱ्याला त्यातून पंचवीस हजार रुपये मानधन देण्यात यावं की जेणेकरून शेतीतून बाहेर पडणारी शेतकऱ्याची बेकर बाळ उत्तम शेती करायला शेतीमध्ये थांबती जर आमच्या ताटामध्ये दोन वेळच जेवण येत असेल आमच्या तोंडामध्ये घास भरवला जात असे आणि त्याच्या खाण्यामुळे जर आम्ही काम करत असू तर आम्ही शेतकऱ्याचं काहीतरी देणं लागतो या भावना आता सगळ्यांच्या मनामध्ये खऱ्या अर्थानं निर्माण होणं अत्यंत गरजेचं आहे आणि म्हणून सरकारनं असं एक तयार करावं की जेणेकरून बळीराजाला सुद्धा सगळ्यांना खाऊ पिऊ घालताना समाधान वाटेल आनंद वाटेल संभाजीनगर मध्ये एक व्यक्ती महाराजाने एक इन्व्हेस्टिगेशन केलं त्याच्यात धनगर योजनेचा पैसा मिळवण्यासाठी संस्थेला अधिकाऱ्यांना लाच द्यावी लागते नाही काय आहे की वेगवेगळ्या योजना सरकार चालू करत आणि मग एजंटाचा सोळसोळ हात सुटतो आणि मग ते एजंट अधिकाऱ्यांना हाताला धरून आम्ही योजना मिळवून देतो अशा पद्धतीचा दलाली उघडतात आणि त्याच्यामध्ये अधिकाऱ्यांचा सुद्धा हात पांढरे होतात अशावरती समाजानही पुढे आलं पाहिजे आणि आशांला आर्थिक करप्शन कड पकडून दिलं पाहिजे तर त्याला आळा